नमस्कार, आयविवेकगोडसेमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी विवेक गोडसे आणि मला एक बहुमान मिळाला आहे 1986 सालपासून LIC of India या कंपनीत LIC agent या नात्याने काम करण्याचा. गेले 39 वर्षात मी पाहिलंय की LIC policy घेऊन तुम्ही कशा पद्धतीने तुमच्या कुटुंबियांच्या भविष्याची तरतूद करू शकता, तुमच्या मुलामुलींच्या शिक्षणाच्या, लग्नाच्या खर्चाची तरतूद कशी करू शकता आणि सर्वात महत्त्वाचं तुमच्या स्वतःसाठी पेन्शन कशी सुरू करू शकता. अशी पेन्शन जी आयुष्यभर मिळेल, जी खात्रीलायक असेल आणि जी टॅक्स फ्री असेल. हा यूट्यूब चॅनल सुरू करण्याचा माझा हेतू अगदी सोपा आहे. मला 39 वर्षात जे काही चांगले अनुभव आलेत ते तुमच्याबरोबर शेअर करणं, LIC policy घेताना काय करायला हवं, काय करायला नको हे सांगणं, LICचे नवीन नवीन प्रॉडक्ट्स तुमच्यापर्यंत पोहोचवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणं. तेव्हा तुमचे कुठलेही प्रश्न असतील की कुठला विमा घ्यायला हवा, कधी घ्यायला हवा, मुलांसाठी वेगळं काय आहे, आई वडील नसताना सुद्धा ठराविक वयाला मुला मुलींना पैसे मिळतील अशी सोय करता येईल का, आणि तशी करता येते बरं का, आणि मला स्वतःला पेन्शन कशी सुरू करता येईल, अशी पेन्शन की जी मला आयुष्यभर मिळेल, खात्रीलायक असेल, भारतीय गव्हर्नमेंटची त्याला गॅरंटी असेल आणि टॅक्स फ्री असेल. तर असे कुठलेही तुमचे प्रश्न असतील तर कृपया कॉमेंट बॉक्समध्ये मला ते प्रश्न विचारा किंवा मला support@vivekgodse.com या ईमेल ॲड्रेसवरही तुम्ही प्रश्न विचारू शकता आणि मला आवडेल नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला. मी पुण्यामध्ये राहतो, माझं कार्यालय पण पुण्यामध्ये आहे, पण मी भारतातल्या कुठल्याही शहरामध्ये किंवा इव्हन परदेशी ग्राहकांना नवीन पॉलिसी घ्यायला मदत करू शकतो आणि त्यांच्या पॉलिसीसाठी विक्री पश्चात सेवा पण देऊ शकतो. आमच्या कार्यालयाशिवाय आमच्याकडे सिस्टीम्स आहेत, प्रोसेसेस आहेत आणि एक छान पर्सनल स्पेशलाइज्ड मोबाईल ॲप आहे ज्यांनी तुमचं काम आम्ही अगदी सोपं करून टाकू. BNI या संस्थेमध्ये मी सिनियर सपोर्ट डिरेक्टर आणि ट्रेनर या नात्याने काम करतो. तेव्हा जे लोक व्यवसाय करतात त्या लोकांना BNIच्या माध्यमातून व्यवसाय कसा वाढवता येईल हेही मला सांगायला आवडेल. बाकी सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पण आम्ही आहोत. YouTube, LinkedIn, Twitter, Instagram, Facebook आणि अगदी व्हॉट्सॲप चॅनलला सुद्धा. आमचा पत्ता लक्षात ठेवायला एकदम सोपा आहे, सगळीकडे एकच आहे, आयविवेकगोडसे. तेव्हा आमचे कॉन्टेंट आणि व्हिडिओ जरूर पहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमच्या मित्रांनाही पाठवायला विसरू नका. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि लक्षात ठेवा, तुमच्या प्रश्नांची आणि तुमच्याशी संपर्क साधण्याची मी वाट बघतोय.